रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे. अगदी आज आपण करणार आहे आंबरस. हे काही सात आठ आंबे घेतले आहेत आणि याच्यापासून अगदी मस्त आंबरस अगदी दहा बारा माणसांना पुरण एवढा करणार आहे बघा. हे बघा, संपूर्ण आंबे धुवून घेतलेले स्वच्छ आणि आपण आता ते कट करून घेऊया. अशा पटापटा एकदम अशा खापा काढायच्या, संपूर्ण आंब्याच्या खापा काढून घ्यायच्यात. आणि आंबा बघा किती सुंदर आहे, अगदी पिवळा धमक कलर बी किती सुंदर आहे बघा हा आंब्याचा. अगदी घरचे आंबे हे आणि एवढा छान रस होतो याचा, एकदम घट्ट रस होतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे चमच्याने सहज सहज निघतं, न एवढं काही करता सहज त्याचं. आणि कातडं बी एवढं पातळ आहे की स एकदम सहज खाप निघते त्याची. हो का, एवढी छान अशी खाप होते. हे बघा, असं मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि ह्या संपूर्ण असं कापून आपण सहज निघणारं, म्हणजे जास्त हात हे फक्त चमच्याने असं सहज काढायचं की सहज पूर्ण गर म्हणतात ना, हा संपूर्ण निघतो त्याच्यात बघा. आणि हा सीझन म्हणजे आंब्याचाच. हे बघा किती सहज असं पूर्ण गर निघतोय बघा. आणि काय नकळत थोडंसं राहीन ते बी असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे वाया कसं घालवायचं नाही आहे, आपलं घरचं असलं म्हणून काय झालं, वाया अजिबात घालवायचं नाही. अगदी पाच सहा आंब्याचा जरी केला तरी त्याच्यात पाच सहा माणसं, एक एक आंब्याचा रस एका माणसाला पुरतो एवढा याचा रस होतो. हे बघा, पूर्ण आपलं आता झालं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये थोडी थोडी साखर टाकून अगदी मापात फिरून घ्यायचं आणि साखर बी आपली बेतानीच टाकायची. आणि एवढा घट्ट होतो आणि पाणी तर फक्त एक ग्लास भरच तरी एवढा रस हा घट्ट होतो, खूप घट्ट की निस्ता चमच्यानेच खायचा. आपण जो विकतचा आणतो त्याच्यात तो तरी पातळ रस होतो, पण हा घरचा म्हणतात ना, घरच्या आंब्याचा रस एकदम घट्ट, अगदी मधीपेक्षा घट्ट. अगदी घोटभरच पाणी टाकलेलं आहे बघा. आणि ते आता फिरून घ्यायचं आहे आपल्याला.
हे बघा किती घट्ट आहे का नाही, आहे का नाही किती घट्ट बघा, एवढा सुंदर बघा, अजिबात असा पातळपणा त्याला नाही आहे, एवढा घट्ट रस झालेला आहे. आता आपण हा संपूर्ण हे गर आहेत आंब्याचे, आपण संपूर्ण हे वाटून घेऊया बघा मिक्सरमध्ये, अगदी बारीक करायचं आहे. आणि साखर ही प्रत्येक भांड्यात थोडी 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 एक एक चमचा एक एक चमचा अशी टाक टाकलेली, जास्त नाही यूज केलेली आहे. म्हणजे आपल्याला जेवढं गोड हवं आहे आपण तेवढंच करणार आहे अगदी मापात. आणि तुम्ही काही म्हणा, विकतचा जो रस असतो तो एवढा खास नाही लागत, आपल्या घरच्या आंब्यांचा रस तो रस, त्याला म्हणतात खास प्युअर आंब्याचा रस. असा हा एकदम प्युअर आंब्याचा रस आहे, खूप सुंदर. हे बघा अगदी भरपूर रस झाला आणि बघा किती घट्ट आहे, आहे का नाही सुंदर. चला आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथं मी बटाटे उकडून घेतलेले आहेत बघा, दहा बारा छोटे छोट्या बोऱ्या आहेत, जास्त मोठ्या बी नाही, अगदी छान मऊसूत उकडलेले आहेत. आता आपण ते पूर्ण सोलून घेऊया का, सोलून घेतलेले आहेत. आता याची छान भाजी बनवूया. इकडं मी तोपर्यंत कुकर लावते बघा डाळ आणि भाताचा. आता या कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि डाळ बी स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहे आणि भात बी ठेवलेला आहे बघा, भात खाली ठेवलेला आहे, वरून डाळ. आता डाळीमध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही. आणि हळद हळद टाकायची आपल्याला, थोडंसं तेल टाकायचं, कारण की तेलाने काय होतं आपली डाळ अगदी अप्रतिम शिजते, अगदी मऊसूत. याच्यात मी एक मिरचीचे दोन कट करून घेतलेत, एकच मिरची टाकली आणि टोमॅटो टोमॅटो बी टाकून दिला. आणि टोमॅटो बी एवढा छान शिजणार आहे, खूप मस्त शिजणार आहे बघा त्याच्यात. आणि अगदी टोमॅटोचा तो फ्लेवर असतो तो बी त्याच्यात उतरतो, म्हणजे शिजता शिजता. हे बघा आता डाळीचा बी कुकर मी ठेवते आणि त्याच्यात आपण दोन तीन शिट्ट्या काढून घेऊया. आता मी कुकर लावून घेते बघा आणि तीन एक शिट्ट्या काढून घेते की आपला डाळ भात बी रेडी होईल. अगदी साजरं संगीत असं हे जेवण आहे बघा. इथं कांदा चिरून घेतला आहे, मिरच्या घेतल्या, लसूण टेचून घेतला आहे आणि टोमॅटो आणि कढीपत्ता. फक्त माझ्याकडं कोथिंबीर नाही आहे, तुमच्या काय असेल तर नक्कीच घाला. आणि तुम्हा हे बघा जिरी टाकून घेतलेली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा, शेजारी बेलघंटी दाबा आणि माझ्या हे व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला श हा व्हिडिओ कसा वाटला तो बी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
हे बघा इथं फोडणीसाठी आता मी जिरं टाकले, कढीपत्ता टाकला आणि जो लसूण मी टेचून घेतला आहे तो सुद्धा टाकलेला आहे बघा, आणि कांदा बी टाकून दिला आहे. म्हणजे आपलं संपूर्ण टाकलं आणि मिरच्या बी टाकल्या, सगळं मिळून टाकलं की अजिबात करपत नाही आहे. म्हणजे कसं सगळ्या वस्तू आपल्या व्यवस्थित परतून निघतात, कोणतीही वस्तू करपट होत नाही आहे बघा. अशा पद्धतीने अगदी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी छान परतायचं आहे कलर येतोपर्यंत. आणि असं आहे की संपूर्ण आपल्या वस्तू आहे ना अगदी मस्त परतून निघतात, खूप छान होतात बघा. आणि खरं सांगू का मैत्रिणींनो, मला तुमची अशीच साथ देत जा, खूप म्हणजे खूप मला चांगलं वाटतं तुम्ही बरोबर असल्या तरी. माझे व्हिडिओ छान छान बघताय, तुम्हा मला माहिती आहे तुम्ही बघताय. हे बघा इथं मी टॅमॅटो बी टाकलेला आहे आणि टॅमॅटो बी आपण छान मिक्स करून घ्यायचा. फक्त एका गोष्टीची कमी आहे, फक्त त्याला हे नाही आहे, कोथिंबीरच नाही आहे. इथं चिमूटभर हळद टाकते, हळद मी काही जास्त टाकणार नाही. आता हे पूर्ण बटाटे आपल्याला फोडून घ्यायच्यात बघा. हे बघा मस्त परतून निघाले. आता आपण याच्यात भाजी टाकूया. आणि ही भाजी बी एवढी चवदार लागते बटाट्याची, खूप सुंदर, अगदी अप्रतिम, अगदी तशी खाल्ली तरी काय प्रॉब्लेम नाही, एवढी छान भाजी होती. कसं एक एक प्रोसेस आपल्याला करायची आहे. हे बघा भाजी तर आपली तयार झालेली आहे, अगदी त्याच्यात मीठ बीठ टाकून सगळं मस्तपैकी रेडी. आणि एकदा चेक बी केली ती अगदी परफेक्ट अशी भाजी झालेली ही. आता मी ती संपूर्ण तुम्हाला काढून दाखवते आणि आपण साईडला ठेवून दुसरी प्रोसेस करूया बघा. कशी वाटते मैत्रिणींनो भाजी, वाटते ना छान? बघा किती सुंदर दिसते, कलर बी किती सुंदर दिसते तिचा. चला आता आपण डाळ टाकून घेऊया. इथं मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे बघा, त्याच्यात एक दीड पळी तेल टाकते आणि कारण की ही पळी खूप छोटी आहे त्याच्यामुळे दोन पळ्या टाकते मी. इथं बघा दोन तीन पाकळ्या मी लसणाच्या टेचून टाकलेल्या त्या टाकून दिल्यात. आणि जिरी टाकणार आहे. जिरी आधी का नाही टाकली कारण की आपली जिरी जळण. आता कढीपत्ता टाकून घेतला आहे बघा, कढीपत्ता छान तडतडला आणि जिरी बी टाकली. आता हे पूर्ण मी मिक्स करून घेते बघा. आणि टॅमॅटो तर आपण आधीच याच्यात टाकला. आता हे मस्तपैकी असं फेटून घेऊया. अगदी छान टॅमॅटो बघा त्याच्यात मिक्स झालेला आहे. आणि टॅमॅटोनी अशी डाळीला एकदम छान चव येते, मिरची ते टाकल्यावर एकदम अप्रतिम डाळ लागते बघा, चवदार.
अगदी कडक फोडणी बसली बघा मस्तपैकी. चवीपुरतं मीठ टाकून घेते. हे बघा आपली डाळ आता आपल्याला एवढीच करायची, जास्त नाही आहे, कारण की डाळ ही फक्त आपल्याला भातासंग यूज करायची. आता इथं चपात्यांना पीठ भिजत टाकलं होतं, आपण ह्या चपात्या करून घेऊया बघा. म्हणजे कसं आहे, झटपट पूर्ण स्वयंपाक मी तुम्हाला दाखवलं की मी काय काय केलं आज. हे का ताट भरले, डाळ भात चपाती बटाट्याची भाजी आणि आंबरस. कसं वाटतंय मैत्रिणी? आणि आंबरस बी एवढा छान झाला आहे बघा, किती सुंदर. मी आता खा थोडा खाऊन दाखवते. अगदी मापात झाला आहे, परफेक्ट, एकदम सुंदर. मग या मैत्रिणी आंबरस खायला. चला उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.